AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
दिव्यात नाले तुडुंब भरून अनेक ठिकाणी पाणीच पाणी. दिव्यात नाले सफाईची कामे पूर्ण क्षमतेने झालेली नाही. पावसाळ्यात नाले सफाई पूर्ण क्षमतेने न झाल्यामुळे अनेक सखल भागात पाणी साचलेले दिव्यात दिसत आहे. दिवा प्रभाग समितीचे स्वच्छता निरीक्षक डोंगर परदेशी आणि ठेकेदार यांना जबाबदार धरून कारवाई करावी अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर युवा शहर अधिकारी अभिषेक ठाकूर यांनी केली आहे. तसेच ठाणे जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे कल्याण शीळ रस्त्यालगत असलेल्या डायघर गावात सुद्धा पुराचं पाणी शिरलं असून गावातील शशिकांत पाटील यांच्या घरात पुराचे पाणी शिरले असून त्यांच्या घरात बसायला सुद्धा जागा शिल्लक राहिलेली नाही. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वाचकर, दिवा, ठाणे.